मुंबईपर्यंत वंदे भारतचा शुभारंभ आज मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या हस्ते झालेला आहे पंतप्रधान मोदी साहेबांचे रेल्वेमंत्री वैष्णवजींचे आणि देवेंद्र फडणवीसचे आभार मानते यांचे की त्यांच्या सर्वांच्या अथक प्रयत्नातून आज ह्या गाडीला हिरवा गांधी दाखवता आला आणि वेगवान गाडी या नऊ तासामध्ये मुंबई पोचू आपण सहाशे दहा किलोमीटरचं अंतर साधारण आहे आणि आजच्या काळाची गती हीच महत्त्वाची विकासाला गती देणं हे महत्त्वाचं आहे विद्यमान मोदी सरकारने विकसित भारताची जी संकल्पना मांडली त्याची पूर्तता एक एक पॉल पुढे पडत आहे आणि त्याच्यामध्ये नांदेडला मराठवाड्यातसुद्धा चांगलं स्थान मिळत आहे ही आनंदाशी पाहा बघून गतीने रेल्वे आमची इच्छा एवढीच आहे की लातूर नांदेड लातूर मार्ग नातूर बिदर मार्ग असं कामचं लवकर पूर्ण झालं तर लातूर मारले मुंबईला पोहोचेल अजून प्रयत्न कमी होईल म्हणजे सात एक तासामध्ये तरी मुंबई गाठता आली पाहिजे आमचा प्रयत्न आनंदाची बाब आहे की ही रेल्वे सुरू झाल्यामुळे आज नऊ तासामध्ये आपण मुंबईत दे। नांदेड विमानतळ बंद आहे त्यांच्यापासून आज एखाद दोन महिने विषय मारले रनवे रनवेवर आपण तडजोड करू शकत नाही रेल्वे जर ॲक्सिडेंट काही झाला अहमदाबादच्या घटनेनंतर फार दक्षता घ्यावी आहे आणि मंदिरचा रनवे खराब झाल्यामुळे करावं लागतं आहे आणि दोन महिन्यामध्ये ते सुरू होईल